आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
कृष्णा नदीची पाण्याची पातळी या ठिकाणी इशारा पातळी ओला ओलांडलेली आहे. कृष्णा नदीची पाण्याची पातळी जी आहे ती चाळीस फूट सहा इंच इतकी आहे. आपल्यावर बोलण्यासाठी एस पी साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. साहेब, काय सांगाल, पोलीस प्रशासन या ठिकाणी पूर पूरपरिस्थिती हँडल करण्यासाठी कशा प्रकारे सज्ज आहे?
यामध्ये सर्व नागरिकांनी सावध राहणं, सतर्क राहणं आवश्यक आहे. सध्या नदीने इशारा पातळी ओलांडलेली आहे. पाण्याची पातळी चाळीस पॉईंट सहा इतकी असल्याकारणाने आपल्याकडं लगतचा जो नदीच्या शेजारचा भाग आहे त्या ठिकाणी काही भागात पाणी शिरलेलं आहे. यापूर्वी प्रशासनाने त्या भागातील नागरिकांना निवारा केंद्राच्या ठिकाणी शिफ्ट केलेलं होतं. परत काही लोक वापस आपल्या घराकडे ये येत आहेत, तर त्यांना माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपण निवारा केंद्रातच राहावं, प्रशासनाला सहकार्य करावं आणि जोपर्यंत ही पूर परिस्थिती ओसरत नाही तोपर्यंत आपण आपल्या घराकडे परत येऊ नकात. प्रशासन पूर्णतः आपल्या सेवेत आहे. सर्व विभागांचं या ठिकाणी समन्वय चांगला आहे आणि कोणतीही परिस्थिती आपल्याकडं येत्या दोन तीन दिवसामध्ये उद्भवली तर त्याला आपण हँडल करू शकू.
हवामान खात्यानं या ठिकाणी रेड अलर्ट जारी केला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता त्यांनी वर्तवली. कशा प्रकारे तुम्ही सज्ज आहात?
जो आपला वरचे जिल्हे आहेत, सातारा असेल, पुणे असेल, त्या ठिकाणी पाऊ पाऊस हा गेल्या मागच्या दोन दिवसांपासून कोसळत असून जो फ्री कॅचमेंटचा एरिया आहे ज्याच्यातून पूर्ण आपल्या भागामध्ये पाणी येतं आणि नदीला ते पाणी मिळतं, त्याचबरोबर धरणातूनही जे पाणी आपल्याकडे येण्याचं प्रमाण आहे ते क कंटिन्यू वाढत आहे. त्यामुळं आपल्याकडं नदीला हे पूर परिस्थिती निर्माण होणार आणि ही पातळी वाढणार, तर त्या दृष्टिकोनातून सर्व नागरिकांनी सतर्क राहावं. यासाठी आपल्याकडं आर्मीचं एक कंपनी, एक तुकडी आपल्याकडं आहे तैनात, एन डी आर एफची पण तुकडी आहे, त्याचबरोबर पोलीस प्रशासन, स्थानिक प्रशासन हे सर्वजण कार्यरत आहेत. या ठिकाणी कोणतीही अडचण येणार नाही हे नागरिकांना मी सांगतो. फक्त आपण प्रशासनाने दिलेल्या सूचनांना आणि आव्हानांना योग्य त्या वेळेला रिस्पॉन्स द्यावा एवढंच अपेक्षित आहे.
आपण या ठिकाणी पाहतोय की पोलीस पोलिसांच्या मदतीने या ठिकाणी जी जनावरं आहेत ती या मगरमच्छ कॉलनीच्या पाचव्या गल्लीमधून बाहेर काढण्यात आलेली आहेत. इथे पोलीस जे आहेत, पोलीस कर्मचारी, त्यांनी स्वतः इथल्या वयोवृद्ध लोकांना हाताला धरून या पाण्यामधून बाहेर काढलेलं आहे. आपल्यावर बोलण्यासाठी सांगलीचे एस पी साहेब होते, त्यांनी सांगितले की नागरिकांनी सतर्क राहावे आणि प्रशासनाने दिलेल्या सूचनेचं पालन करावे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.